नमस्कार. आज आपण माझी कथा मी एक रम्य स्वप्न ह्याचा पुढचा भाग म्हणजे दुसरा भाग पाहूया. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. दिशा नेहमीप्रमाणे कामावर हजर झाली. ती नेहमीप्रमाणे त्या दिवशी दिसत नव्हती. सतत विचारात असलेली पाहून गीता व प्रवेशने तिला विचारले, पण काही नाही म्हणून तिने त्यांना टाळले. गीता मात्र आज उत्साहित दिसत होती. दिशाने गीताला विचारले. गीता म्हणाली, दिशा, मी लग्न करण्याचे ठरवले आहे. दिशा, काय अचानक? गीता, अगं अचानक नाही, मी तुला सांगेन सांगेन म्हणत होते. दिशा, मुलगा कोण आहे आणि लग्न कधी आहे? गीता, अगं वेडाबाई, मी विचार करत आहे. दिशा, म्हणजे? गीता, मला एक मुलगा फार आवडतो, पण त्याच्या मनातले मी जाणत नाही. दिशा, कोण आहे तो? गीता, तू मला मदत करशील? दिशा, पण मी त्याला ओळखते का? गीता, हो, तू मला नक्की त्याच्या मनातले सांगू शकते. दिशा, अगं पण. गीता, तो तुझा लहानपणापासूनच मित्र आहे ना? प्रवेशबद्दल मी बोलत आहे. दिशा, नाही. गीता, अगं नाही काय, तो तुझा मित्र नाही? दिशा, म्हणजे मला तसे म्हणायचे नव्हते. गीता, मग तू मला मदत करशील ना? दिशा, मी तुला सांगेन. दिशा फारच अस्वस्थ झाली. याचे कारण तिलाच कळत नव्हते. गीता गाणे गुणगुणत कधी तिथून निघून गेली तिला कळलेच नाही. इतक्यात प्रवेश तिथे आला. दिशाला म्हणाला, काय झाले काय? आज तू अशी सकाळपासून संभ्रमात का वाटतेस? दिशा, प्रवेश, तू लग्न कधी करणार आहेस? प्रवेश, काय लग्न? मध्येच काय झाले तुला? दिशा, तुला कोणी आवडते का रे? प्रवेश, तू आज अचानक असे मध्येच काय काढलेस? चल, आपला लंच ब्रेक झाला आहे. तो विषय तसाच राहिला. इकडे दिशाच्या घरी सर्वजण दिशाच्या निर्णयाची वाट पाहत थांबले होते.
दिशाने फार विचारांती होकार कळवला. घरातले सारे फार खुश झाले. लग्न ठरले. साखरपुडा कधी करायचा याची चर्चा सुरू झाली. दिशाने ही गोष्ट प्रवेशला व गीताला सांगितली. हसत खेळत गप्पागोष्टी करत असता ही गोष्ट ऐकताच दोघेही स्तब्ध झाले. दिशाने त्यांना विचारले, अरे तुम्ही दोघे गप्प का? गीता म्हणाली, अगं तू आम्हाला काहीच सांगितले नाही आणि अचानक सर्व काही ठरले आणि तू आता सांगतेस? प्रवेश, दिशा तू आम्हाला आता सांगतेस? गीता, दिशा तू गोष्ट आम्हाला आधीही सांगू शकत होतीस. दिशा, अरे यात काय, तुम्ही तर असे बोलत आहात की मी लग्न करूनच तुमच्या समोर येऊन सांगत आहे. अरे लग्नाला वेळ आहे अजून. गीता, खरेच का तो खूप चांगला आहे? दिशाचा हा प्रश्न ऐकून चेहराच पडला. गीता म्हणाली, दिशा तू असे करायला नाही पाहिजे होते. दिशाला काहीच कळेना काय बोलावे. दिशाने ही सारी हकीकत रुहीला सांगितली. रुहीला गीता व प्रवेशच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. दिशा नेहमीप्रमाणे कामावर हजर झाली. प्रवेश आज आलाच नव्हता. गीताही जास्त काही बोलत नव्हती. आपल्या न सांगण्याने ही दोघेजण फार दुखावली वाटते. आपण जवळचे असून ही गोष्ट उशिरा कळवली असे त्यांना वाटत असेल म्हणून दिशाने आपल्या परीने गीताला समजवण्याचा प्रयत्न केला. प्रवेशचा इतक्यात गीताला फोन आला. त्याने तब्येत बरी नसून बरे वाटल्यावरच येईन व त्याप्रमाणे वरिष्ठांना कळवण्यास सांगितले. दिशाने गीताकडून फोन घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रवेशने फोन त्या आधीच ठेवून दिला. दिशाने चमकून गीताकडे पाहिले. गीता फार वेळ न थांबता तीही निघून गेली. दिशाने संध्याकाळी घरी जाऊन प्रवेशला भेटण्याचे ठरवले. संध्याकाळी ऑफिसमधून ती लवकरच निघाली. थेट घरी न जाता ती प्रवेशकडे गेली. दिशा जेव्हा प्रवेशकडे गेली तेव्हा गीता तेथे आधीच आली होती. दिशाला हे पाहून आश्चर्यच वाटले. ती गीताला म्हणाली, तू मला आधीच बोलली असती तर आपण दोघी एकत्रच आलो असतो. गीता यावर निरुत्तर होती.
दिशाने प्रवेशकडे पाहिले. प्रवेश, आता मी बरा आहे. दिशा, तुम्ही दोघे लग्न ठरल्याचे सांगितल्यापासून असे का वागत आहात? गीता, म्हणजे? दिशा, आपण चांगले मित्र आहोत. मला माहीत आहे मी उशिरा सांगितले, पण यात रागावू नका. तुम्हाला उलट आनंद वाटायला पाहिजे. गीता, आनंद? तू खरंच आनंदी आहेस? दिशा, म्हणजे? हो. गीता, तू आमच्याशी खोटे बोलतेस की स्वतःशी? आणि आम्हाला जवळचे मित्र म्हणतेस? दिशा, मला या सर्वाचा अर्थ नाही कळला. गीता, सोड, मला फार उशीर झाला आहे. प्रवेश, मी आता निघते. दिशा, प्रवेश, तू बरे वाटले की ऑफिसला ये, मीही आता निघते. थोड्या दिवसांनी सर्व काही ठीक होईल असा विचार करत दिशा निघाली. या सर्व प्रकारात प्रवेश काहीच बोलत नव्हता. तिने पुन्हा नेहमीप्रमाणे सारे रुहीला सांगितले. रुहीने दिशाला गीताला भेटून सारे काही स्पष्ट करण्यास सुचवले. दिशालाही ते पटले. त्याच निमित्ताने आपण साखरपुड्याचे निमंत्रणही देऊन येऊ असे तिने ठरवले. दिशाने गीताच्या घरीच जाण्याचे ठरवले. घरी आपण सविस्तर बोलून यातून मार्ग काढू असे तिला वाटले. दिशाने त्याप्रमाणे गीताकडे विषय काढला आणि निमंत्रण दिले. तिने गीताला तिच्या लग्नाबद्दलही विचारले. गीता, हो, मी ना लग्न करते. दिशा, प्रवेश बरोबर? गीता, हो. दिशा, प्रवेशलाही तू आवडतेस ना? गीता, हो. दिशा, तो तुला तसे म्हणाला? गीता, नाही. दिशा, म्हणजे? गीता, तुला मी साऱ्या त्याच्या मनातले जाणून सांगायला सांगितले, पण तू काही मला मदतच केली नाहीस. दिशा, मग लग्न? गीता, अगं मी मस्करी केली, बाकी तुला माझा निर्णय कसा वाटला? दिशा, हो. गीता, अगं हो काय, निर्णय कसा वाटला? दिशा, मला फार उशीर झालाय, मी निघू आता, आपण नंतर बोलू. धन्यवाद. भाग तिसरा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.